तो वारसा जपलेला आहे.
मस्त गरम गरम रस्सा असं कशाला मस्त वाटतंय.
पुण्यात असाल आणि मस्त अशा गावाकडच्या मसाल्यांमध्ये मटन, चिकन, रस्सा व इंद्रायणी भात खायची क्रेविंग होतीये तर तुम्ही कुठंही दूर जायची अजिबात गरज नाहीये, कारण मी घेऊन आलोय असं एक ठिकाण जिथे मसाल्यांचा वारसा जपलेला दिसतो. मी AaplaShri आपलं अजून एका व्हिडिओमध्ये स्वागत करतो आणि अजून चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा आणि नवनवीन व्हिडिओसाठी नोटिफिकेशन ऑन करा. नेहमीप्रमाणे आपण सुरुवात करूया श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून.
तर आता पुण्यावरून सातारला जाणाऱ्या रोडवरती, पुणे बँगलोर हायवेवरती मी उभा आहे आणि आज रविवार आहे. मला नॉनव्हेज मस्त झणझणीत नॉनव्हेज झालं पाहिजे आणि तांबडा पांढरा रस्सा खायला आमच्या जवळचं म्हणजे बाणेरमधलं एक ठिकाण म्हणजे वारसा. मी आलो वारसाला आणि वारसाला आल्यानंतर आपल्याला काय काय खायला मिळणार आहे ते आज जाऊन बघूया.
बाहेरून पुसटशी ही कल्पना नव्हती की आत एवढा मस्त अँबियन्स मला पाहायला मिळेल आणि तो पण अगदी ट्रॅडिशनल पद्धतीचा.
घरातून निघालो ना तेव्हा भूक भूक नव्हती एवढी, पण इथं आलो न इतकं छान सुवास येतोय ना, म्हणजे आता इतकी भूक लागली आहे ना मला तर कंट्रोल होत नाहीये.
एंट्री केली आणि एंट्री केल्यानंतर त्यांनी सांगितलं की एक अर्धा तास लागेल जेवणासाठी. पण जेवणाची प्रिपरेशन झाली आहे किचनमध्ये आणि जो सुगंध येतो ना जेवणाचा, मस्त, म्हणजे भूक नव्हती खरंच लागली. दुसरी गोष्ट अशी की आलो, आल्यानंतर हे बघा जुन्या ज्या खुर्च्या आहेत त्या खुर्च्या जुन्या आपल्या स्टीलच्या ज्या खुर्च्या असतात त्या खुर्च्या दिलेल्या आहेत. तिकडे ॲम्बियन्स बघा, मागे ॲम्बियन्स खूप छान आहे, असा डिसेंट ॲम्बियन ॲम्बियन्स आहे. आणि जेवण कसं आहे आपण टेस्ट करायला आलो, जेवण बघूया कसं आहे. बोकडाचं आहे, बोकडाचं आहे, बोकडाचं मटण मिळणार इथं आल्यानंतर. मटणमध्ये स्पेशल कुठली थाळी?
हॉटेल सर आपला वारसा स्पेशल.
वारसा स्पेशल.
सुक्क, रस्सा, आणि उकड.
ओके ओके पोर्शनमध्ये गेलं लागेल का? थाळी नाही आज?
ताटाला वेळ लागेल.
बरं, स्पेशल मटण थाळी द्या, स्पेशल चिकन थाळी. अं, रोटी पण आहे?
रोटी नाही.
नाही आहे, फक्त रो भाकरी आणि चपाती.
भाकरी आणि
गर्दी खूपच होती. एक वाजता आलेलो आम्ही ऑर्डर दोन वाजता घेणार होते तरी सुद्धा आम्ही टेबलला वाट पाहत बसलो. बाहेर बरीच लोक येत होती. एक दीड तास वेटिंग आहे हे ऐकून काय करायचं याचा विचार सुद्धा ती करायला लागली होती.
लवकर आलं तर अं, सुगंध येतो, तर मिक्सरचा आवाज आला आणि डोळ्याला थोडे आगळ झाले. सगळे चर्चा करतात की काय नक्की चाललंय. तर भाजलेला जो कांदा आहे त्याचा मस्त मस्त मिक्सरमधून म्हणजे ताजा मसाला मिळणार आहे हे नक्की आहे, कारण की मसाले बनवायचे प्रिपरेशन आता चालू आहे. डोळ्यात आगाग होते, याचा अर्थ हे खूप फ्रेश होणार आहे. आणि वासाने आता म्हणजे खूपच छान वास यायला लागले, सुगंध येतोय, अरोमा येतोय आणि मजा येणार.
थाळ्यांकडे नजर टाकताना सुक्यावर असलेला फ्रेश मसाला, त्यावर तेलकटपणा अगदी कमी आणि मोठे तीन चार पीस दिसत होते. रस्सा छान असा पातळ, जसा गावाकडे असतो ना अगदी तसा.
स्पेशल थाळ्या आज अवेलेबल नव्हत्या म्हणून त्यांनी अपफ्रंट सांगितलं की आज अवेलेबल नाही, जे अवेलेबल आहे जे बेस्ट प्रकारे त्यांनी दिलेलं आहे आम्हाला प्लेटवरती. आम्ही दोन थाळ्या मागवलेल्या, एक म्हणजे मटनची थाळी होती. मटनची थाळीमध्ये बघा मला चाफ दिसतात सुक्यामध्ये आणि खूप छान असं टेंडर आलेलं मटन दिसतं. अं, त्यानंतर रस्सा आहे, तांबडा रस्सा आहे, पांढरा रस्सा आहे, भाकरी दिली आहे त्यांनी, बा ज्वारीची बा भाकरी दिलेली आहे आणि कांदा, अं, दह्यामध्ये असं डीप केलेला कांदा मस्त आहे. आणि ही बघा, ही आहे मटन थाळी. मटन थाळी खूप छान दिसते. आणि आता आपण चिकन थाळीमध्ये काय काय आहे ते बघूया. चिकन थाळीमध्ये चिकन सुक्का थाळी घेतली होती आणि चिकन सुक्का थाळीमध्ये परत तेच की सुक्का आलेलं आहे, सुक्का खूप छान दिसतं आणि तांबडा पांढरा रस्सा आणि हे आपल्याला बघायला मिळतं आता तो म्हणजे कांदा. कांदा आणि चपाती घेतलेली आहे आम्ही चिकन थाळीला. चपाती खूप मऊ दिसते. चपाती बघा केवढी मोठी आहे आणि मऊ चपाती आहे, अगदी घरी केल्यासारखी चपाती आणि भाकरी दिसते. आता चव करून बघूया आपण याची कशी आहे. ॲक्च्युली व्हेजमध्ये आम्ही सुरुवातीला सांगितलं होतं ते म्हणजे कोथिंबीर वडी. कोथिंबीर वडी आज अवेलेबल नव्हती आणि मग व्हेजमध्ये काय खायचं तर पनीर सुद्धा अवेलेबल नव्हतं म्हणून आम्ही घेतलंय तो म्हणजे यांचा अख्खा मसूर. अख्खा मसूर एका हंडीमध्ये आला, हे बघा खूप गरम आहे आणि छान दिसतो, याला कलर खूप छान दिसतो. चपाती मागवली आणि त्यासोबत त्यांनी दही आणि लिंबू दिलेलं आहे. तर आता पूर्ण जेवण बघूया, याची टेस्ट कशी आहे, याचा अरोमा कसा आहे आणि खरंच मिळणार आहे का झणझणीत जेवण ते बघूया आता.
दिसताना अं, मी ऍक्च्युली स्पेशल चिक मटण थाळी मागवली होती, पण त्यांच्याकडे अवेलेबल नव्हती आता. सो ह्यांनी मी मग सुक्का मटण थाळी घेतली आहे. ते मटण पण एकदम प्रॉपर शिजलंय, असं तुटतंय एकदम आणि एकदम ज्युसी वाटतंय. वा वा, खूप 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 छान टेस्ट आहे, अप्रतिम टेस्ट आहे. मसाले मला वेगळेच वाटतात त्यांचे, खूप टेस्टी आहे. एकदम पातळ भाकरी आहे. आपल्या घरी पण आपल्या एवढ्या पातळ होत नाही, तशी एकदम पातळ भाकरी आहे, ज्वारीची भाकरी आहे, मस्त छान मस्त.
तांबडा रस्सा आउटस्टँडिंग, खूपच सुंदर लागतोय हा पा- तांबडा रस्सा तर. हम्म. खूप तिखट नाहीये, मीडियम स्पायसी.
फर्स्ट टाइम एक अ, म्हणजे त्यांची स्पेशालिटी सांगता येईल तर बऱ्याच ठिकाणी पुण्यात गोला गोलाईचं मटण भेटतं, परंतु मला इथं बोकडाचं मटण येतं. जे बोकडाचं मटण अ, खाण्यासाठी जे इच्छुक आहे त्यांनी अवश्य भेट द्यावी. चव पण एकदम छान आहे, जास्त स्पायसी नाही, काही नाही, एकदम ओके आहे, सर्व परफेक्ट.
टेस्ट कशी वाटते? तिखट पण कसं?
ते अ, तिखट, जास्त तिखट पण नाही आहे, मीडियम आहे. लहान मुलंही खातात, आमच्याबरोबर आहेत ते सर्व.
मटनचा फ्लेवर कसं आहे?
आणि मटण पण मस्त, म्हणजे जे आपण अ, गावाकडचं जे मटण म्हणतो ना, सेम त्याच्यात.
मी अक्का मसूर खाते, ते खूप छान आहे.
ॲक्च्युली नॉनव्हेज खाणाऱ्या लोकांसोबत बसलं की आणि आज एवढं छान जेवण दिसतंय तर आज नॉनव्हेज खायची खूप इच्छा होते. पण आपला व्हेजचा आपला आयटम बघूया काय आहे ते आणि इकडं आपल्या ताटाकडे वळूया. तर आपल्या ताटाकडे काय आहे तर आहे मसूर आहे, अख्खा मसूर आहे आणि चपाती आहे. खाऊन बघूया कसं आहे ते. व्हेज व्हेजमध्ये सुद्धा मसाल्यांची एक जादू आहे आणि मसूरचा तर फ्लेवर येतोच, शिवाय जो मसाला घेतला तो खूप छान वाटतो. चपाती एकदम मऊ आहे, मला चपाती खूप आवडली. दोन चपाती जरी आरामात खाऊ शकतो मी एवढे चपाती. कांदा व्हेजवाल्यांस व्हेजवाल्यांसाठी सुद्धा ही पर्वणी आहे आणि इथं आलंच पाहिजे. नॉनव्हेज तर काय इकडं बघत पण नाही येत वरती, आता सगळे मग्न झाले, व्हिडिओ काढायला कोणाला वेळ नाही आहे, कारण काही ते म्हणतात आम्हाला जेवायचं आता. पण व्हेजवाल्यांची पण तीच अवस्था होणार आहे हे नक्की आहे. तर नक्की व्हिजिट करा वारसाला.
हे आम्ही मागवलेलं एक्स्ट्रा स्पेशल चिकन सुक्का, जे थाळीमध्ये आलं होतं तेच सेम चिकन सुक्का आम्हाला यामध्ये दिलेलं होतं. पण रस्सा सगळ्यांना एवढा आवडलेला की दर पाच मिनिटाला हात वर यायचा, येऊ दे रे रस्सा. आणि सोबत इंद्रायणी भात ऑर्डर केला होता.
तांबड्या पांढऱ्या रश्श्यामध्ये ना मला तांबडा रस्सा इतका आवडला ना, म्हणजे ही माझी ही तिसरी वाटी आहे तांबड्या रस्स्याची. खूप खूपच म्हणजे वेगळीच युनिकच टेस्ट आहे. मसाले ना काहीतरी वेगळेच आहेत, खूप छान. मस्त गरम गरम रस्सा असं कशाला मस्त वाटतंय.
इंद्रायणी भात मिळणार आहे आणि इंद्रायणी भात वाटतोय, थोडा चिकटपणा आहे त्याला तसा, खाऊन बघूया. इंद्रायणी भात वाटतोय, तेवढा वास येत नाही इंद्रायणी भाताचा, पण टेस्टलाच खूप छान. तर फायनल फीडबॅक द्यायची वेळ आली आणि फायनल फीडबॅक आहे तो वारसा जपलेला आहे आणि सगळ्यांचं मन तृप्त झालं इथं जेवण करून आणि मजा आली. नक्की या आणि आलंच पाहिजे. तर एकच गोष्ट फीडबॅकमध्ये, ती म्हणजे आम्ही एक्सपेक्ट केलेलं की ती एक चार पाच पीस येतील मटन किंवा चिकन सुक्यामध्ये, तर तीन पीस आले होते. ती थोडीशी quantity कमी वाटली, टेस्टला अप्रतिम होतं, quantity थोडीशी कमी होती.
बिल पाहिलं, जे की एक्सपेक्टेड होतं आणि यांची सोलकढी सुद्धा मागवली. खरंच ही मस्ट ट्राय आहे.